CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कुसुबी शिवारात बिबट्याचा हैदोस, चौधरी यांच्या वासराचा बळी. सावनेर तालुक्यातील कुसुबी शिवारात मध्यरात्री बिबट्याच्या हल्ल्याने खळबळ उडाली आहे. पुरुषोत्तम भागवत चौधरी यांच्या शेतात रात्रीच्या सुमारास बिबट्याने एका वर्षाच्या वासरावर हल्ला करत त्याला फाडून मारले. चौधरी यांचे शेत सालई रोडलगत असल्याने हे रस्त्यालगतच घडलेले असून त्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये व शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. या भागात काही दिवसांपासून बिबट्याचा वावर असल्याच्या घटना घडत होत्या. मात्र वनविभागाकडे वारंवार तक्रार करूनही ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाही. अनेक वेळा विचारणा करूनही वनविभागाच्या अधिकाऱ्यांकडून टाळाटाळच केली जात आहे, अशी ग्रामस्थांची तक्रार आहे. पत्रकारांनी माहिती मागितल्यावरही प्रेस नोट आमच्याकडे नाही किंवा प्रश्न विचारा अशा थातुरमातुर उत्तरांनी विषय टाळला जात आहे. ग्रामीण भागात गुरेढोरे व शेतामधील जनावरं यांच्यावर बिबट्याचे हल्ले वाढल्याने शेतकरी हैराण झालेत. शासन आणि वनविभाग यांनी तातडीने या प्रकरणी गांभीर्याने लक्ष देऊन बिबट्याचा बंदोबस्त करावा, अशी मागणी स्थानिक नागरिक आणि शेतकऱ्यांनी केली आहे. अन्यथा नागरिकांच्या जीविताला धोका निर्माण होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल कडू, नागपूर.